गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आज आपण आपल्या व्याकरण, मराठी व्याकरणातील आजवर आपण जे घटक बघितले शब्दांच्या जातीमधले, <clears throat> त्यात आपण नाम बघितलं, सर्वनाम बघितलं, विशेषण बघितलं. आज आपण क्रियापद पाहणार आहोत. क्रियापद, ठीक आहे. आधीच्या घटकांपेक्षा हा घटक सोपा आहे असं मी म्हणेल. कारण काय होतं तर नामाचे तीन प्रकार होते साधारणपणे, आपण ते बघितलेत, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम, ओके, किंवा धर्मवाचक नाम. त्यानंतर सर्वनामामध्ये सुद्धा वेगवेगळे सर्वनाम होते, ते आपण बघितले. विशेषणामध्ये सुद्धा 5 ते 6 प्रकार होते, ओके. मग कोणते होते समजा गणनावाचक, संख्यावाचक, क्रमवाचक, ठीक आहे. मग यामध्ये मात्र क्रियापदामध्ये आपल्याला फक्त दोनच प्रकार आहेत, ओके, समजायला सोपा आहे. आणि यातला काहीसा भाग आपल्याला आधी झालेला आहे. जर तुम्ही पाचवीची स्कॉलरशिप दिली असेल किंवा पाचवीच्या कोणत्याही प्रज्ञाशोध परीक्षा दिल्या असतील, ठीक आहे, कुठल्याही प्रज्ञाशोध मंथन असेल, काही असेल, तर तुमचा हा घटक काही अंशी झाला आहे. पण जे नवीन प्रकार आहेत ते समजून घ्यायचेत, कारण याच्यावरती हमखास एक किंवा दोन प्रश्न येतात. थोडासा सकर्मक आणि अकर्मक मध्ये बदल आहे, तेवढा लक्षात घ्या, आपण सहजगत्या समजावून घेऊ. मराठी माध्यम आणि इंग्लिश माध्यम दोनही माध्यमांना, सेमीवाल्यांना सुद्धा उपयुक्त घटक आहे, ठीक आहे. सेम घटक आहे, काही अडचण नाही. इंग्लिश मीडियमचे विद्यार्थी असतील तरी त्यांना मराठी ही थर्ड लँग्वेज म्हणून तिथे आहे. त्यातला हा असाच्या असा आहे. कुठलाही गाईड काढा, नवनीत काढा, अथर्वश्री काढा, अरिहंत काढा, सगळ्या गाईडमध्ये घटक आहे, ओके. चला समजावून घेऊ. क्रियापद म्हणजे काय? क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द. वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द, ठीक आहे. मग बघा बरं, आपण आता काय करत आहोत? मी शिकवत आहे, ओके, मी शिकवत आहे. तुम्ही काय करताय? तुम्ही अभ्यास करत आहात, तुम्ही शिकत आहात. मग इथं क्रिया कोणती आहे? शिकण्याची, ठीक आहे. चालू आहे, कशी आहे ते नंतर बघू, पण इथं शिकण्याची क्रिया आहे. ऍक्शन वर्ड कोणता आहे? लर्निंग. ऍक्शन वर्ड कोणता आहे? रीडिंग. ऍक्शन वर्ड कोणता आहे? स्टडी. You are studying, तुम्ही अभ्यास करत आहात, okay. You are learning. I am teaching. म्हणजे अशा प्रकारे क्रिया जशी आहे तशी. याला इंग्लिशमधनं आपण व्हर्ब म्हणतो. व्हर्बचे जे दोन टाईप आहेत ते आपण पाहणार आहोत, पण मराठीतून, कारण लेसन मराठीचा आहे, ठीक आहे, ओके. मग क्रियावाचक शब्द महत्वाचा आहे. ऍक्शन वर्ड, ऍक्शन वर्ड ज्या वाक्यात असतो, नाहीतरी एक सुविचार आहे की action speaks louder than, sorry काय, action speaks louder than words, म्हणजे भाषणांपेक्षा सुद्धा कृती ही अधिक महत्वाची असते, ती जास्त जोराने बोलते, ठीक आहे. मग आता खाली मी उदाहरणं लिहिलेली आहेत, मी आधीच लिहून ठेवतो कारण त्यात वेळ जात नाही, ओके. जातो, मग याच्यातली क्रिया कोणती आहे? धातू कोणता आहे?
मी एक शब्द वापरणार आहे धातू. धातू म्हणजे मूळ क्रिया कोणती आहे? मूळ क्रिया सांगा बरं, मूळ क्रिया कोणती आहे? कारण तुम्हाला हीच ओळखता यायला हवी. ओके, मूळ क्रिया कोणती आहे? जाण्याची, जाणे. ओके, जाणं. मग यातला मूळ धातू आहे जाणे किंवा जाणं. ठीक आहे, मग ही झाली त्याची मुख्य क्रिया. मग त्याच्यानुसार ह्याच्यात काळानुसार बदल होतो, वचनानुसार बदल होतो, काळक्रम याच्यानुसार बदल होतो. तो बदल आपल्याला समजावून घ्यायचा आहे. कर्मानुसार सुद्धा बदल होतो. ठीक आहे, बघा बरं आता जाण्याची क्रिया, यातला धातू आहे जाणे, म्हणजे मुख्य क्रिया आहे जाणे. केला यातला धातू कोणता आहे? मुख्य क्रिया कोणती आहे? करणे. केला, करणे. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर असला, असावा, असावा याचं काय आहे? मुख्य धातू असणे. काय आहे? असणे. ओके, ठीक आहे. मग पाहतो, पाहतो यातला मुख्य धातू कोणता? आधी हे समजून घ्या. पाहतो यातला मुख्य धातू आहे पाहणे किंवा पाहणं. ओके, पाहणे किंवा पाहणं. त्यानंतर वाचतो, वाचणं. ओके, त्यातला मुख्य धातू आहे वाचणं. ठीक आहे, मग वाचणं हा त्यातला मुख्य धातू आहे. आले लक्षात? पुढे पुढच्या ज्या क्रिया आहेत आपण हे बघत आहोत क्रियापद आणि त्याचे भाग. त्यानंतर पुढच्या क्रिया पहा. आता आपण एक महत्वाची गोष्ट समजावून घेऊ. क्रियापदावरून आपल्याला काय कळतं? क्रियापदावरून आपल्याला क्रिया केव्हा घडली हे कळतं. आता याची उदाहरणं घेऊ, तुमच्या आपोआप लक्षात येईल. क्रिया केव्हा घडली हे सुद्धा क्रियापदावरून कळतं. मी शिकवत आहे, शिकवत शब्द कसा आहे? क्रिया चालू आहे. मी शिकवले आहे, शिकवले. वर्ब बघा, तो काय करतो आपल्याला काळ सांगतो. इंग्लिशमध्ये त्याच्यावरनं टेन्स समजतात. ऍक्शन वर्ड्सवरनं, व्हर्बवरनं आपल्याला टेन्स समजतात, बरोबर? म्हणजे काळ कधी घडली हे कळतं. घडण्याची असलेली गोष्ट आहे ती टेन्सशी रिलेटेड आहे, काळाशी रिलेटेड आहे. ठीक आहे, बघा इथं क्रिया केव्हा घडली हे आपल्याला समजते, किंवा केव्हा घडत आहे हे आपल्याला समजते, किंवा केव्हा घडेल हेही आपल्याला समजते. महत्वाचे मुद्दे आहेत, लक्षात घ्या. मग आता याचे एक्झाम्पल बघू. तिने अभ्यास केला होता. क्रिया काय आहे? करण्याची. काय करण्याची? अभ्यास. पण होता, होता म्हटल्यानंतर काय होतंय? तिने अभ्यास केला होता, पूर्वी केलाय. ओके, का करते ती आता? नाही. तिने अभ्यास केला होता म्हणजे ही आधीची क्रिया आहे. आलं लक्षात? मग हेच वाक्य होतं, क्रिया केव्हा घडली हे समजते. ठीक आहे, पुढे ती अभ्यास करील. ती अभ्यास करील काय आहे? आता बघा, करील केलाय का? नाही. करील, करीन नंतर करणार आहे, हा म्हणजे ते पुढच्या.
भविष्य काळातले उदाहरण आहे. मग ह्याच्यावरनं हे क्रियापदावरनच कळतं, म्हणून क्रियापद खूप महत्वाचा भाग आहे. सोपा आहे पण महत्वाचा घटक आहे. ठीक आहे. पुढचं, ती अभ्यास करीत आहे. करीत आहे यात सुद्धा धातू कोणता आहे? मुख्य करण्याचा, करणे. ठीक आहे, करीन, करणं किंवा करणे. मग हा जर धातू आहे याच्यानुसार बदलत गेला, केला जर झालेला असेल तर करीन याचा शब्द केला, त्याच्यानंतर करणार असेल तर करील, आणि करीत आहे असं जर म्हटलं करीत आहे तर काय म्हणणार? ती चालू क्रिया आहे. आलं लक्षात? क्रियापद हे क्रियावाचक शब्द असतो. त्यानंतर क्रियापदावरनं आपल्याला दोन मुद्दे कळतात, कधी घडणार आहे, कधी घडली आहे किंवा कधी घडत आहे. ओके, आलं लक्षात? चला पुढचा मुद्दा बघू. मग आपल्याला क्रियापदाचे दोन प्रकार बघायचे आहेत. ठीक आहे, क्रियापदाचे दोन प्रकार आपण पाहणार आहोत. पहिला प्रकार आहे सकर्मक क्रियापद. सकर्मक, स म्हणजे काय? च्या सोबत असलेलं. काय? कर्म, कर्माच्या सोबत असलेलं, कर्म सोबत असलेले, असलेले. ओके, कर्म सोबत असलेले क्रियापद म्हणजे सकर्मक. मग कसं सांगता येईल पहा बरं. एक उदाहरण दिलेलं आहे, आपण हा घटक सविस्तर समजावून घेणार आहोत. एक उदाहरण दिलेलं आहे, श्याम गवत कापतो. श्याम गवत कापतो, यातला ऍक्शन वर्ड कोणता आहे? कापतो. ठीक आहे, मग आता श्याम कापतो नुसतं असं जर म्हटलं तर अर्थपूर्ण होतो का? श्याम कापतो हे एवढं म्हटल्यावर कापण्याची क्रिया आहे हे मान्य आहे, पण काय कापतो असा प्रश्न उरतो की नाही? मग क्रिया कशावर झाली हे कळत नाही, म्हणजे इथं कर्म आवश्यक आहे. जर कर्म आवश्यक असेल वाक्यातल्या क्रियापदासोबत कर्म आवश्यक असेल तर तो प्रकार आहे सकर्मक. कोणता आहे? सकर्मक. कारण ह्या कर्माशिवाय, ह्या शब्दाशिवाय, हे कर्म आहे, हा कर्ता आहे, कर्म आहे, क्रियापद आहे, कर्ता कर्म क्रियापद. पण क्रियापदाचा पूर्ण अर्थ होण्यासाठी कर्माची गरज असेल त्यावेळी त्याला सकर्मक क्रियापद म्हणतात. ओके, त्याला सकर्मक क्रियापद म्हणतात. आणि काही शॉर्ट वाक्य बोलतो आपण बघा, त्याच्यामध्ये कर्माची गरज नसते. बघा इथं मग दुसरा प्रकार आहे अकर्मक क्रियापद. अकर्मक, अकर्मक म्हणजे जे वाक्य बोलताना कर्माची गरज नाही. राघवची पाटी फुटली, राघवची पाटी फुटली यात कर्म आहे का? राघवची पाटी फुटली यात कर्म आहे का? किंवा या वाक्यात कर्म नाही म्हणून फुटली, हे जे फुटली ही क्रिया आहे ना, कर्म नाही तरी पण यातला अर्थ राघवची पाटी फुटली, मग कशावर क्रिया केली राघवने? नाही. फुटली ही क्रिया कशी कशी काय फुटली? जरी हे नसेल दुसरं काय असेल तरी चालेल. म्हणजे कर्म नाही या वाक्यात तरी सुद्धा त्याचा अर्थ पूर्ण होतो. म्हणजे हे जे क्रियापद आहे ना फुटली, ओके, कापतो, कापतो म्हटल्यावर काय, पण फुटली. आता तुम्ही पाटी कॅन्सल करा, राघवची फुटली, ठीक आहे, काही असू शकतं, बॉटल वगैरे हे ते. म्हणजे इथं कर्माची फारशी आवश्यकता लागत नाही किंवा कर्म नसतंच, या वाक्यात कर्म नसतं. मग अशा वेळी ह्याला म्हणतात अकर्मक क्रियापद. आले लक्षात? अकर्मक. चला आपण याचे आणखी काही उदाहरणं पाहू. ओके, चला आता आपल्या समोर जे उदाहरण आहे किंवा आपण सकर्मक आणि अकर्मक क्रियापदाचे किमान 5-5 उदाहरणं पाहणार आहोत, म्हणजे पुन्हा तुम्हाला याची अडचण राहणार नाही. ओके, बघा तुमच्या समोर सकर्मक क्रियापदाचे काही वाक्य लिहिलेत. पहिलं वाक्य आहे, आईने मुलाला जेवण दिले. आईने मुलाला दिले, काय दिले? जेवण. म्हणजे ह्या क्रियापदाला कर्माची गरज आहे. काय दिले? जेवण. ओके, इथं कर्माची गरज आहे, क्रियापद आहे, क्रियापद सुद्धा आहे आणि त्याच्यासोबत कर्म पण आहे. ओके, म्हणजे सकर्मक क्रियापद. पुढचं, श्यामने पुस्तक वाचले. श्यामने वाचले पुस्तक. आपण त्याला प्रश्न विचारायचा क्रियापदाला, काय वाचलं? पुस्तक. क्रिया याच्याशिवाय पूर्ण होत नाही. श्यामने वाचले, पण प्रश्न मनात राहतोच ना, काय? वाक्य अर्थपूर्ण होत नाही. अर्थपूर्ण न झाल्यामुळे आपल्याला त्याला विचारावं लागतं काय वाचलं, आणि मग त्यावेळी आपल्याला कर्माची गरज पडते. जिथं कर्म आहे, क्रियापद आहे, सोबत कर्म आहे, त्याच्याशिवाय त्या त्या दोघांच्या वतीने एकत्र येण्याने ते वाक्य अर्थपूर्ण होतं. त्याला म्हणतात सकर्मक क्रियापद. हे क्रियापद सकर्मक आहे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवले. शिकवले, शिक्षकांनी शिकवले. काय शिकवले? कोणाला शिकवले? काय शिकवले माहित नाही. मग कोणाला शिकवले? विद्यार्थ्यांना. म्हणजे शिक्षकांनी कर्म जे केलेलं आहे, जी कृती केली शिकवण्याची, ती ह्या कर्मावरती आहे, विद्यार्थ्यांवर आहे. ठीक आहे, म्हणजे इथं सुद्धा क्रियापद आहे, कर्मासोबत आहे. तिने सुंदर चित्र काढले. तिने काढले सुंदर चित्र. ओके, सुंदर विशेषण आहे, हे कर्म आहे. ठीक आहे, आणि काढले, काढण्याची कृती, धातू काय आहे यातला? यातला धातू म्हणजे मूळ शब्द काय आहे? मूळ शब्द आपण त्याला म्हणू, तो आहे काढ. काढ किंवा काढणे, काढणे. ठीक आहे, सोप्या याच्यात सांगायला. हा? आणि त्याच्यावरनं कृती झाली काढली, म्हणजे क्रिया पूर्ण झालेली आहे. हे सकर्मक क्रियापद आहे. पाचवं, आम्ही क्रिकेट खेळलो. आम्ही खेळलो, आम्ही खेळलो, पण काय? आम्ही क्रिकेट खेळलो, आम्ही कबड्डी खेळलो, आम्ही खो खो खेळलो. म्हणजे ह्याच्या सोबत कर्माची आवश्यकता पडते. हे कर्म आहे. जेव्हा वाक्यामध्ये क्रियापद असतं ते कर्मासोबत असतं, त्याला सकर्मक म्हणतात. ओके, आता यानंतर तुम्हाला अडचण राहणार नाही. शिवाय आपण अकर्मक पाहणार आहोत, आता तर अजिबात राहणार नाही. ओके, अकर्मक क्रियापद. पाऊस पडतो, अर्थपूर्ण झालं का? हो. कर्माची गरज आहे का? नाही. विशेष माहिती सांगायची असेल तर पाऊस सकाळी पडतो, पाऊस संध्याकाळी पडतो. दोन शब्द असले तरी पण वाक्य अर्थपूर्ण होतं. कर्म नसणे, कर्माची गरज नसणे, कर्माची गरजच नाही. छोटं वाक्य आहे, अर्थपूर्ण होत आहे, त्याच्यामुळे इथं कर्म नाही, म्हणून हे अकर्मक क्रियापद. क्रिया आहे, अकर्मक आहे. ठीक आहे. मुलगा हसतो, मुलगा हसतो, मुलगा रडतो, मुलगा झोपतो, मुलगा जेवतो. कधी काय काहीच नाही, विशेष माहिती नाही, विशेषण नाही, डायरेक्ट क्रिया दोन अक्षरांमध्ये वाक्य अर्थपूर्ण होतंय. म्हणजे छोटं वाक्य हे आणखी त्याचं एक लक्षण. ओके, अकर्मक क्रियापदाच्या ह्याच्यातलं वाक्य साधारणपणे छोटं असतं, पण असलंच पाहिजे असं काही नाही. पुढे पहा, पक्षी आकाशात उडतात, इथं आहे पण त्याची गरज आहे का ते बघा. पक्षी उडतात तरी अर्थपूर्ण होतं. पक्षी उडतच असतात, उडतातच, कुठं उडतायत ही एक्स्ट्रा माहिती आहे, म्हणजे जिथे एक्स्ट्रा आहे पण ह्या दोन शब्दांनी सुद्धा अर्थपूर्ण होऊ शकतं वाक्य. म्हणून पक्षी उडतात हा शब्द अर्थपूर्ण, हे वाक्य अर्थपूर्ण होतं. याचा अर्थ इथं कर्माची गरज नाही, गरज नसणे. कर्माची गरज नसताना सुद्धा वाक्य जर अर्थपूर्ण झालं तर समजून घ्यायचं की हे अकर्मक क्रियापद असणारं वाक्य आहे. ओके, पुढे नदी वाहते, नदी वाहते, वारा वाहतो, डोंगर काय आहे? डोंगर हिरवा आहे. मग आता इथं डोंगर आहे नुसता अर्थपूर्ण होणार नाही. हिरवा म्हणजे इथं क्रियापद आहे, कर्मासोबत आहे, ते सकर्मक होईल. ओके, नदी वाहते, वारा वाहतो, मुलगा पळतो, गाय धावते. ठीक आहे, अर्थपूर्ण होतंय. सूर्य उगवतो, छोटी वाक्य आणि उगवण्याची क्रिया म्हणजे यातला धातू हा स्पष्ट आहे. उगवणे, उगवणे, ओके, उगवतो, उगवला, उगवलेला, हे पुढचे आलं लक्षात. नदी वाहते. अशा प्रकारे अकर्मक क्रियापदाचे आपण 5 उदाहरणं पाहिले, सकर्मक आणि अकर्मक. या व्हिडिओ खाली ह्याची एक्स्ट्रा माहिती सांगणारी पीडीएफ सोबत जोडलेली आहे, त्याच्यामध्ये मी आणखी 5-5 उदाहरणं दिलीत, ती सुद्धा अवश्य बघा. ठीक आहे, आता ह्या प्रकारामधला एक शेवटचा प्रकार बघू, तो सोपा आहे, समजायला पण सोपा आहे, लगेच कळतो. ओके, संयुक्त, ह्याच्यावर जास्त प्रश्न विचारले जात नाहीत, पण मी आता अजून एक दोन प्रकार दिलेले आहेत ते समजावून घेऊ. दोन प्रश्न ठेवलेत, याची उत्तरं आपण त्याच्यावर चर्चा करू. प्रश्न बघा पहिला आहे, मला रहस्य कथा वाचायला आवडतात. वाक्य मोठं आहे, नीट बघा. मला रहस्य कथा वाचायला आवडतात, यातलं क्रियापद कोणतं? कोणतं क्रियापद आहे? वाचायला, मला, रहस्य कथा, कोणतं होतंय? वाचायला, वाचण्याची क्रिया आहे पण आवडतात. हा प्रकार बघा, वाचण्याची क्रिया आहे पण आवडतात, आवडतात हे यातलं क्रियापद आहे, आवडण्याची क्रिया आहे. ओके, आलं लक्षात? मग जर म्हटलं काय, काय म्हटलं तर रहस्य कथा, म्हणजे हे तुमचं सकर्मक क्रियापद होईल. ओके, पुढे, शेकडो वर्षांची परंपरा असलेला देश आहे हा. हा देश आहे शेकडो वर्षांची परंपरा असलेला. वाक्य मागं पुढे आले, कसं आले? उद्गारवाचक चिन्ह असल्याने भावना प्रधान वाक्य आहे बोललेलं. ठीक आहे, मग याच्यामध्ये असण्याची क्रिया आहे, आहे यातला धातू आहे, आहे मधला धातू असतो असणे. ठीक आहे, असणे. ओके, आले लक्षात? यातलं क्रियापद आपल्याला ओळखायचं होतं. तुमच्या दोन्ही वाक्यातले क्रियापद असतील, तुम्ही कुठलंही गाईड जरी उघडलं तरी त्यामध्ये तुम्हाला ह्याच्यावरती किमान 5-5 उदाहरणं म्हणजे 5 त्रिक 15 उदाहरणं सापडतील. खाली PDF मध्ये सुद्धा मी 20 उदाहरणं दिलेली आहेत. ओके, चला पुढचा एक प्रकार बघू, संयुक्त क्रियापद. आता तुम्ही म्हणाल सर कसं काय, तर फक्त दोन वाक्य बघा, ह्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल संयुक्त म्हणजे काय. उदाहरण बघा, आपण अंगणात खेळू हे वाक्य वाचा. आपण अंगणात खेळू अर्थपूर्ण होतंय का? हो होतंय, बरोबर आहे. हे वाक्य अर्थपूर्ण झालं. आपण अंगणात खेळू, आपण मैदानात खेळू, आपण तलावात पोहू. ठीक आहे, मग आता पुढे पहा, राधा अंगणात खेळू एवढंच वाक्य वाचा, एवढंच. राधा अंगणात खेळू होतंय का पूर्ण? नाही होते. मग लागली, आता तुम्ही म्हणाल सर यात काय वैशिष्ट्य आहे? खेळू ह्याचा धातू काय आहे? खेळणे, ह्याच्यात पण क्रिया आहे. लागली म्हणजे ह्याच्यात सुद्धा क्रिया आहे, ती खेळू लागली. दोन क्रिया आहेत पण एकमेकांना सोडून जर आल्या तर नुसतं राधा अंगणात लागली एवढं म्हटलं तर अर्थपूर्ण होतं का? राधा अंगणात लागली, अरे काय करते? वाचते, काम करते, खाते, जेवते, झोपते, काय म्हणजे? मग राधा अंगणात खेळू एवढं म्हटलं तर होतं का? नाही. याचा अर्थ हे दोनही आल्याशिवाय, हे दोनही एकत्रितपणे, हा धातू आहे त्याला हे सहाय्यक क्रियापद आहे, हे दोघं एकत्र आले तर होतं संयुक्त क्रियापद. म्हणजे हे वाक्य काळजीपूर्वक बघायचं, ह्याच्यात लगेच कळतं आपल्याला. प्रश्न विचारायचा, हे थोडक्यात समजून जातं इथलं सकर्मक आहे का अकर्मक आहे. संयुक्तमध्ये वाक्याला व्यवस्थित प्रश्न विचारा, राधा अंगणात काय खेळू, ओके, मग राधा अंगणात खेळू पुढे काय, दोनही शब्द लागतील. जेव्हा वाक्यामध्ये एकमेकांना साधणारी, सहाय्य करणारी क्रियापद येतात त्याला संयुक्त क्रियापद असं म्हणतात. ओके, आले लक्षात? तुमचा क्रियापदाचा प्रकार व्यवस्थित समजला असेल. इयत्ता 7वी 8वी आणि त्या संदर्भात त्या पुढील सर्वच इयत्तांना हेच प्रकार येतात. 10वीपर्यंतच्या सगळ्या इयत्तांना हे प्रकार आहेत. ओके, आजचा घटक जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. मी मध्ये मध्ये सांगत नाही कारण मला ते डिस्टर्ब करायला आवडत नाही. ठीक आहे, पुढची गोष्ट, ह्याच्या खाली PDF दिलेली आहे ती अवश्य वाचा आणि वेळ असेल तर वही काढून लिहून घेत चला. ओके, चला आता थांबतोय. Good day, bye.